जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आणि खरं तर आज फॉर्म माघारीचा शेवटचा दिवस होता आणि आज स्पष्ट झालं कोण कोण इलेक्शन लढणार, कोण कोण नाही लढणार. खरं तर आणि आज त्या माध्यमातून प्रभाग क्रमांक आठमध्ये ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित ज्यांच्या हस्ते झालं त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई, युवा मोर्चाचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष गणेश भाऊ, या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट सुप्रीताई परदेशी, या प्रभागाचे उमेदवार खरं तर ज्यांनी चांगलं काम केलं ते आपले दीपेश भैया परदेशी आणि सहाचे पण उमेदवार या ठिकाणी, सातचे नंदुभाऊ तांबोळी आणि जोशीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर जुन्नर कधी एकदाची निवडणूक होती हे सर्व मतदारांचं लक्ष लागलं होतं, परंतु मला खेदाने या ठिकाणी सांगावं लागलं की आमच्या या ठिकाणी थोडी काही लोकांनी फसवणूक केली. फसवणूक केली म्हणजे जे स्वतःला मीच आणि जुन्नर काय करतो मीच काय करतो म्हणून आतापर्यंत जनतेने त्यांना घरी बसवलं होतं आणि आताही सुद्धा त्यांना जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही हे पहिलं मला यावं. ते फक्त एकमेव फक्त मधुकर पांडुरंग काजळे यांनी आम्हाला पूर्णपणे फसवलं. नाही तर आमचा एक नंबरमध्ये पॅनल प्रभागमध्ये होता, दोन नंबरमध्ये होता, तीन नंबरमध्ये होता, आमचे सगळे उमेदवार होते. पण पक्षश्रेष्ठींनी सांगितलं की तुम्ही एक नंबर, सहा नंबर, सात नंबर आणि आठ नंबरमध्ये तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा असा आम्हाला आदेश दिलेला होता. त्या दिवशी आम्ही ए बी फॉर्म आणायला गेलो त्या दिवशी सुद्धा सांगितलं आम्हाला तेच, परंतु तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की एक नंबर प्रभाग आम्हाला राहू द्या, आम्ही तो सोडून दिला. दोन नंबर प्रभाग म्हटले आम्हालाच राहू द्या, आम्ही तोही सोडून दिला. शेवटी आम्ही सगळं सहा आणि सात, सहा प्रभाग ते म्हटले की या सातमध्ये पण आमचेच तुमच्या सिम्बॉलवर पण आमचेच उमेदवार द्या म्हणजे, आणि आठ नंबर आपण मैत्रीपूर्ण लढू, त्याच्यातही आम्ही तयार झालो. परंतु फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी जी आमची फसवणूक झाली ती फसवणूक कोणी मी आजही सांगतो, शिवनेरी छत्रपती इथं जन्मस्थळ आहे आणि ज्यांची ज्यांची हिंमत आहे की आम्ही फसवलं म्हणून सांगायचं, त्या गणपतीच्या मंदिरावर हात ठेवून सांगायचं. आजही आम्ही शेवटचा फॉर्म अध्यक्षपदात ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं तर दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आम्ही शेवटचा फॉर्म त्या ठिकाणी सबमिट केलेला आहे. आम्ही कोणाची फसवणूक नाही, जे वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही चाललो. आज आणि आजही पण आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत की आम्ही फक्त त्यांना म्हणत होतो की सहा नंबर प्रभागातले उमेदवार तुम्ही मागे या, आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. शेवटी वरिष्ठ एकत्र काम करतात, ते सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं सांगितले, आम्हालाही आदेश दिले, आम्हाला अजिबात वाकड्यामध्ये जायचं नाही, तरी आमची फसवणूक झाली तरी आम्ही तुमच्याबरोबर थांबायला तयार आहे. आम्हाला म्हटले तुम्ही नगरपालिकेमध्ये या शेवटच्या पाच मिनिटामध्ये, आम्ही तिथं आलो, शेवटपर्यंत सगळे लोक तिथं आले, पण ते काय तिथं आले नाही. जो माणूस आज ह्या जुन्नरच्या जनतेला फसवतो तो उद्या ह्या जनतेचं काही भलं करू शकत नाही आणि जनतेला सातत्यानं फसवतच राहणार. याला खऱ्या अर्थानं त्याची जागा ही दाखवून दिली पाहिजे हे मला ऐकत नाही, कारण आम्हाला द्वेष राग आहे. कारण मागच्याही वर्षी ज्यावेळेस इलेक्शन झाला त्यावेळेस खासदार शिवाजीराव आढळराव यांना दीड तास माणसांनी या माणसांनी वाट पाहायला लावली होती. त्यावेळेस याची उमेदवारी ह्याच कारणामुळे कट झाली होती की जे काही शहराचं आहे ते मलाच माहिती आहे, जे काही मी शहराचं करू शकतो हे मलाच माहिती आहे. ही ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, नेत्यांची नाही. म्हणून कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी नेत्यांनी सांभाळून घेऊन आम्हाला जे काय देत होते त्याच्यात आम्ही समाधान मानून पुढे जायचं ह्या हेतूने खरं चाललो होतो. परंतु जुन्नर शहरातल्या या दोन तीन लोकांनी आम्हीच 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 जे जे आम्हीच आम्हीच म्हणतात ना, त्या लोकांना या जुन्नर तालुक्यातले मतदार, जुन्नर शहरातले मतदान जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आता बरेच जण म्हटले की कमळ काय, पण मी सांगतो छाती ठोकपणे की लोकांच्या मनामनात होतं की आम्हाला कधीतरी कमळाचं बटन दाबायला मिळावं. आणि म्हणून आज तुम्ही सगळे नगराध्यक्षाचे उमेदवार पहा आणि ॲडव्होकेट तृप्ती परदेशी ही सगळी म्हणजे चांगलं शिक्षण घेऊन एक वकील म्हणून काम करत असताना त्याबरोबर त्यांना साथ देताना असताना त्यांचे पती वैभव असन सातत्याने या शहरामध्ये सगळ्यांना मदत करण्याचं काम करतात.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि हे करत असताना जुन्नर शहरवासी आम्ही दाखवून देऊ की आम्ही काय करतो. कोणी कितीही काही सांगत असेल, कोणी काही म्हणत असेल, जरी आमचे काही प्रभागात उमेदवार नसेल तर लोक आम्हाला येऊन सांगतात की आम्हाला कमळाचं बटन दाबायला संधी मिळालेली ती आम्ही सोडणार नाही आणि ह्या जुन्नर शहरामध्ये कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. कोणी काही वल्गना करू काही करू, याचं कारण सांगतो आम्ही, केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, कोणी किती सत्तेच्या वल्गना केल्या तर आम्ही देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. आणि हे करत असताना ज्या काही गोष्टी आणायच्या, ज्या काही गोष्टी करायच्या ते आपण नंतर सगळं सांगू, परंतु एक चांगलं काम भारतीय जनता पार्टी ह्या जुन्नर शहरामध्ये खऱ्या अर्थानं आपण पहिल्यांदा हे करेन मतदार संधी देणार आहेत. माझं एवढंच मतदारांना आव्हान आहे की एकदा या भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी काम करण्याची संधी, आमचे सहा का उमेदवार का सात का उमेदवार असताना पण ते सात उमेदवार तुमच्या एकविसाला भारी पडतील हे कधी पण मी सांगणार. आणि जे काही करायचंय आता ते भविष्यात जे विकासाचं आहे, जे सगळ्या काही गोष्टी आहेत ते आपण नंतर तुमच्या समोर मांडू. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो, जे जे आमचे उमेदवार कमळावर अधिकृत उभे राहिलेले आहेत त्यांना आपण नक्कीच मतदार आशीर्वाद दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, जी आमची फसवणूक केली ती जुन्नर शहराची फसवणूक परत तुम्ही करू नका. जनता या निवडणुकीत तुम्हाला जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.